जय शिवराय. सर्वांना पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यांनी जिथं असाल तिथून ताबडतोब निघा. बरेच जण पुन्हा संभ्रमात आलेले आहेत. त्या अ, भजाकडे पाहून जिलेबी मागणाऱ्या वकिलाचं ऐकू नका. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत उद्या दहा वाजेला सकाळी आपल्याला निघायचं आहे. आपले वकील बांधव ही आझाद मैदानचीच परवानगी मिळावी यासाठी पुन्हा कोर्टात जाणार आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असेल, आझाद मैदानचं परवानगी नाकारली म्हणजे आपलं आंदोलन होईल की नाही होईल. मनोज जरांगे पाटील यांनी काय अशा मोठमोठ्याला जागा पाहून आमरण उपोषण केलेले नाही. त्यांनी गावागावात केलेले आहे. साष्टी पिंपळगाव असेल, भांबेरी असेल, अ, वडी काळ्या असेल आणि अंतरवाली सराटी. आपल्याला जिथं बसाल ते आपल्यासाठी सर्वोच्च ठिकाण असतं. त्यामुळं सगळे मावळे रस्त्याने निघालेले आहेत. कुठल्याही पद्धतीत कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. आपला योद्धा हा सक्षम आहे. कसल्याही पद्धतीत योद्धा माघार घेणार नाही. या वेळेला आता वापस यायचं तर आरक्षण घेऊन. त्यामुळं भावांनो, तुम्ही कसल्याही कसल्याही भूलथापांना बळी पडू नका. सगळे रस्त्याने निघालेले, आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत आणि अखंड मराठा समाज, सहा कोटी मराठे एकमेकांची सेवा करण्यासाठी तयार आहेत. आपण ज्या रूटने जाणार आहोत, शहागड असेल, पैठण असेल, शेवगाव असेल, आळे अहिल्यानगर असेल, आळेफाटा, जुन्नर, चाकण, खेड, राजगुरुनगर, मंचर, लोणावळा, वाशी, मुंबई, सर्व बांधव सर्व बांधव हे सज्ज आहेत आणि आपली वाट बघत आहेत. त्यामुळे कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, कुणाच्याही आमिषाला बळी पडू नका आणि आपल्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराच्या पाठीमागे उभं राहा. कुणीही माघारी फिरायचं नाही. सगळ्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी क- यायचंय. एक भाज्याकडे पाहून जिलेबी मागणाऱ्या वकिलाच्या नादी लागून आपला त्याचा त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आझाद पायद मैदानची जरी अ, परवानगी नाकारली असली तरी आम्हाला मुंबई येण्यापासून कोणी रोखू शकत नाही, हे त्या हेकण्याला सांगू इच्छितो. सगळ्यांनी लवकरात लवकर या आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.